ज्येष्ठ अभिनेत्री usha nadkarni त्यांच्या विविध भूमिकांसाठी नेहमीच चर्चेमध्ये असतात. पण आता celebrity masterchef या कार्यक्रमामुळे त्या पुन्हा एकदा चर्चेचं कारण आहेत. सध्या या कार्यक्रमाचा एक प्रोमो सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यामध्ये usha nadkarni भावूक होताना दिसतायत. या प्रोमोमध्ये त्या त्यांच्या धाकट्या भावाबद्दल बोलताना दिसल्या. आपल्या दिवंगत भावाबद्दल बोलताना त्याला रडू आलं. भावाचं कौतुक त्यांनी केलं, तसंच त्याची खूप आठवण येत असल्याचंही त्या म्हणाल्या. शोमध्ये usha nadkarनींना रडताना पाहून अनेकांचे डोळे पाणावले. या कार्यक्रमाच्या एपिसोडसाठी फेस्टिवल ही थीम देण्यात आली आहे. यामध्ये usha nadkarni गणेशोत्सव साजरा करणार आहेत. त्यासाठी त्यांनी मोदकांची तयारी सुद्धा केली आहे. यावेळी शेफ विकास खन्ना यांनी अभिनेत्री usha nadkarni यांना सणांचं महत्त्व विचारलं होतं. तेव्हा त्याबद्दल बोलताना usha nadkarni यांना त्यांच्या धाकट्या भावाची आठवण आली. मी काम करत असताना माझ्या आई आणि भावानं माझ्या मुलाला सांभाळलं. तो माझ्यापेक्षा लहान होता. तोच माझं आयुष्य होता. पण त्याचंही गेल्या वर्षी निधन झालं. काही महिन्यांपूर्वी तो आम्हाला सोडून गेला. मला त्याची खूप आठवण येते असं सांगताना उषाताईंना रडू अनावर झालं. उषाताईंचं हे बोलणं ऐकून शेफ विकास खन्ना सुद्धा भावूक झाले. यावेळी विकास खन्ना यांनी त्यांच्या घरातल्या दुःखद प्रसंगाबद्दल सांगितलं. usha nadkarni आणि विकास खन्ना यांचा व्हिडिओ पाहून नेटकरी चांगलेच भावूक झालेत. सेलिब्रिटी मास्टरशेफचा हा एपिसोड अतिशय इमोशनल असणार यात काही शंकाच नाही. usha nadkarni आणि विकास खन्ना यांना स्ट्रॉंग राहण्याचं आवाहन नेटकऱ्यांनी केलंय. दरम्यान usha nadkarni नुकत्याच फर्स्ट क्लास दाभाडे या चित्रपटात झळकल्या होत्या. आता त्या celebrity masterchef या कार्यक्रमातून प्रेक्षकांची मनं जिंकतायत. तर usha nadkarni यांनी साकारलेली कोणती भूमिका तुम्हाला जास्त आवडली ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.